Pimpri Chinchwad शहरामध्ये दिव्यांग विभाग आपल्या दारी हा कार्यक्रम रामकृष्ण मोरे या सभागृहात आज पार पडला. या कार्यक्रमाला प्रमुख उपस्थित आमदार बच्चू कडू, Pimpri Chinchwad महानगरपालिका आयुक्त यांच्यासह अनेक मान्यवर या कार्यक्रमाला उपस्थित होते. पुणे व Pimpri Chinchwad शहरातून दिव्यांग नागरिक मोठ्या संख्येने या कार्यक्रमाला उपस्थित होते. दिव्यांग नागरिकांसाठी मेडिकल कॅम्प या परिसरात उभारले होते. यावेळी बच्चू कडू यांनी स्टॉलवर जाऊन स्वतः पाहणी केली. त्यांनी दिव्यांगांच्या मोटारसायकलवर बसून मोटारसायकलची पाहणी केली. तसेच या कार्यक्रमाच्या निमित्ताने दिव्यांगांसाठी व्यवसाय करण्यासाठी चेक स्वरूपात मदत या कार्यक्रमाच्या निमित्ताने करण्यात आली. बच्चू कडू मीडियासमोर बोलताना म्हणाले की केंद्र सरकारने कांदा निर्यातीवर निर्यात शुल्क वाढवण्याच्या निर्णयावर आमदार बच्चू कडू यांनी जोरदार टीका केली आहे. हे सरकार नामर्द आहे. केवळ सत्तेसाठी ग्राहकांचे हित जपण्याच्या दृष्टीने सरकारने हा निर्णय घेतल्याचे बच्चू कडू यांनी म्हटले आहे.
तर खूप चांगलं आयोजन केलेलं आहे. जाग्यावरच काही योजना आपण देऊ शकतो. मुळात आम्ही पाहतो का शिंदे साहेबांनी मागच्या 3 डिसेंबरला देशातलं आणि मी तर म्हणतो जगातलं पहिलं दिव्यांग मंत्रालय इथं स्थापित केलं आणि त्यानंतर आम्ही या दिव्यांगाचं प्रमुख अभियानाचं प्रमुख झालो. आता या 3 डिसेंबरपर्यंत एक चांगलं धोरण या सगळ्या दिव्यांग बांधवाचं आणायचं आहे. त्याच्यानं आम्ही प्रत्येक जिल्ह्यात जाऊन महाराष्ट्राच्या 36 35 जे काही 40 जिल्हे आहेत त्यामध्ये सगळ्यांकडे जाऊन 16 ऑक्टोंबरपर्यंत हा आमचा प्रत्येक जिल्ह्यात दौरा आहे. सगळ्यांच्या तक्रारी घेऊ, त्याच्यातून काही चांगलं धोरण पण येऊ शकतं, काही सूचना पण आम्ही घेणार आहोत आणि एक मजबूत धोरण, कारण मंत्रालय हे घर आहे, पण घरातल्या आंतरव्यवस्था अधिक मजबूत झाल्या तरच ते घर टिकणार आहे आणि या मंत्रालयाच्या माध्यमातून दिव्यांगांना भेटलेलं घर अधिक मजबूतीनं उभं राहिलं पाहिजे, त्यांच्या घरात त्यांना त्यांनातून सावली भेटली पाहिजे. म्हणून आम्ही प्रत्येक जिल्ह्यात फिरतो आहे. निव्वळ तक्रारच निवारण नाही, मला नाही वाटत 100% याच्यात तक्रार निवारण होईल, परंतु याबाबतची एक चळवळ निर्माण झाली पाहिजे म्हणून हा कार्यक्रम आहे.
खरं तर काही नेते मासे खाल्ल्यानं ऐश्वर्यासारखे डोळे होतील, चिकणे दिसाल असं वक्तव्य करतायत.
कसं आहे ते प्रत्येकाची मानसिकता असतं ना, त्या मानसिकतेला काही औषध नसते. आता कोण काय बोलन त्याचं व्यक्ती स्वातंत्र्य आहे. प्रत्येकाला वाटतं आपण असं बोलल्यानं असं होऊ शकते, तर त्याचा त्याचा तो प्रश्न आहे. त्या व्यक्तिगत त्याच्या त्या भावनेला आपण काही आवर नाही घालू शकत. मला वाटतं तुम्ही नेत्यांनी काय दाखवलं याच्यापेक्षा ह्या दिव्यांगाचे दुःख दाखवा, त्यांच्या वेदना दाखवा, कारण बरंच काम इथं बाकी आहे. अजूनही बडे अधिकारी याच्यामध्ये पाहिजे त्या पद्धतीनं इन्व्हॉल्व होत नाही. दिव्यांगाचा एखादा एपिसोड मला वाटते सगळ्या चॅनलनं अतिशय मजबूतीनं दाखवलं. आम्ही काय बोललो याच्यापेक्षा वंचित घटक काय बोलतं हे माध्यमासमोर आलं पाहिजे.
खरं तर कांदा परवडत नसेल तर खाऊ नका असं वक्तव्य स्वतः दादा भुसे करतात.
का बरं का? मी तर म्हणतो नाही असेल तर माझ्याकडे लसण आहे, कांद्याच्या ताकदीचाच लसण आहे आणि लईच तुमच्या खाणं जीवावर येत असेल तर मुळा पण आहे. काय गरज आहे एवढा बोंबाबोंब? सरकार नामर्दासारखं वागतं कधी कधी. ही नामर्दांगी आहे. फक्त सत्ता टिकावी म्हणून ग्राहकाचा विचार केला, खाणाऱ्याचा विचार केला, पिकवणाऱ्याचा विचार सरकार का करत नाही? ही नालायक प्रवृत्ती सरकारनं सुधरवली पाहिजे. मी जरी सत्तेमध्ये असेल, NDAमध्ये असेल, तरी शेतकऱ्याच्या बाजूनं हे वक्तव्य मला करावंच लागेल, ते माझं कर्तव्यच आहे. मग भाव वाढले तर हस्तक्षेप करता, भाव कमी झाल्यावर हस्तक्षेप का करत नाही? 200 रुपये क्विंटल मागं तुम्ही पैसे द्यायचे, 1000 क्विंटल मागं त्याचं नुकसान करायचं. नाही खाईन कांदा लोक, मरणार आहे का? मेलं काय कोणी बगर कांदा खाल्ल्यानं? एक तरी उदाहरण आहे काय? मग तुम्ही मीडियावाले त्याच्यात तेवढे जबाबदार आहे. मार दाखवता कांद्याचे भाव वाढले का? मग कांद्याचे भाव कमी वाढल्यानंतर तुम्ही काहीच दाखवत नाही, तुम्ही तेवढे जबाबदार आहे.
आता 40% केंद्राने त्याच्यावरती निर्यात.
निर्यात शुल्क लावायची गरजच नव्हती. ऑक्टोबर, नोव्हेंबरची, डिसेंबरची व्यवस्था तुम्ही आज करून ठेवताय, एवढी नालायकी काहून? तर अटल बिहारीचं सरकार कांद्याच्या भाव वाढले म्हणून पडले, एवढे भीत आहे का तुम्ही? काय गरज आहे? माझं म्हणणं आहे का एका इकडे आपण धोरण काय आहे मोदीजीचं का मेक इन india आणि मेड इन india, म्हणजे या इंडियातला प्रत्येक माल विदेशात कसा जाईल अशा भूमिका घेत असताना शेतकऱ्याचा माल जर आमचा कांदा विदेशात गेला तर सफरचंदचे भाव भेटेल ना त्याला. अन्न नाही खाल्लं तर मरत नाही ना, एवढी काळजी करायची गरज नाही आहे. आम्ही सांगतोय का या आयात निर्यात धोरणमध्ये स्पष्ट भूमिका घेतली पाहिजे. आम्ही एक सीट न मागता NDAला पाठिंबा देऊ ताकदीनं आणि बगर पायात चप्पल न घालता फिरू.
सरकारच्या विरोधात आंदोलन वगैरे करणार?
करणार, करणार.
तर नवनीत राणांना
हा?
खासदार नवनीत राणांनाही मारण्याची धमकी आलेली आहे.
कोण दिले? एवढे काही महत्वाचे का? आता मलाही मारण्याची धमकी दिली तर आम्ही एवढं महत्वाचं आहे का?